संपूर्ण राज्यभरात निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. अशामध्येच आपण जर पाहिलं तर सर्वच पक्षांच्या माध्यमातून तसेच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून कंबर कसून स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी तयारी करण्यात येताना पाहायला मिळते आणि सर्वच पक्षांचं, राजकीय पक्षांचं जे ते केंद्रबिंदू ठरलेली महापालिका म्हणजेच मुंबई महापालिका. यंदा मुंबई महापालिका कोण निवडून आणणार, कशी निवडून आणणार यासाठी सर्वांचे जे आहेत ते प्रयत्न सुरू असताना पाहायला मिळतात. तसंच आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपूर्वी मुंबई महापालिकेच्या प्रभाग रचनेची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. या नव्या झालेल्या प्रभाग रचनेच्या प्रभाग रचनेमध्ये अनेक ज्या आहेत त्या जागा आरक्षित झालेल्या पाहायला मिळतात आणि याचाच फटका अनेक दिग्गज माजी नगरसेवकांना बसला आहे. नेमके कोण आहेत ते नगरसेवक आणि नेमकं त्यांना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागेल हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat. गेल्या दोन दिवसांपूर्वी मुंबई महापालिकेच्या प्रभाग रचनेची आरक्षण सोडत जी आहे ती जाहीर करण्यात आली आणि याच आरक्षण सोडतेमध्ये आपण जर पाहिलं तर अनेक प्रभाग आणि अनेक प्रभागांमध्ये लागलेलं नवीन आरक्षण जे आहे ते जाहीर करण्यात आलं आणि त्याचमुळे या नव्याने जाहीर झालेल्या आरक्षणाचा फटका मुंबईच्या एकूण तेरा माजी नगरसेवकांना बसलेला पाहायला मिळतोय. नेमके ते माजी नगरसेवक कोण आहेत, त्यांचा पूर्वी वॉर्ड काय आरक्षित होता, आत्ता नव्याने काय आरक्षण त्यांच्या वॉर्डामध्ये आलेलं आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम भाजपच्या उमेदवार भाजपच्या माजी नगरसेविका ज्योती अळवणी यांचा पूर्वी वॉर्ड सर्वसाधारण होता, आता ओबीसी म्हणून आरक्षित झालेला आहे. हाफिज जकेरिया काँग्रेसचे माजी नगरसेवक यांचा पूर्वी वॉर्ड सर्वसामान्य होता, आता सर्वसाधारण महिला म्हणून आरक्षित झालेला आहे. त्याचबरोबर मनोज कोटक भाजपचे माजी नगरसेवक त्यांचा पूर्वी वॉर्ड आपण जर पाहिलं सर्वसाधारण होता, आता सर्वसाधारण महिला म्हणून आरक्षित झालेला आहे. तसेच नील सोमय्या भाजपचे माजी नगरसेवक तसेच किरीट सोमय्या यांचे सुपुत्र पूर्वी वॉर्ड सर्वसाधारण होता, आता ओबीसी महिला म्हणून आरक्षित झालेला आहे. रमेश कोरेगावकर ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक यांचा पूर्वी वॉर्ड सर्वसाधारण होता, आता सर्वसाधारण महिला म्हणून आरक्षित झालेला आहे. तसेच मंगेश साटमकर शिंदेच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक पूर्वी वॉर्ड ओबीसी म्हणून आरक्षित होता, आता सर्वसाधारण महिला म्हणून आरक्षित करण्यात आलेला आहे. भाजपचे बडे नेते रविराज यांचा पूर्वी वॉर्ड आपण जर पाहिलं तर सर्वसाधारण होता, आता ओबीसी महिला म्हणून आरक्षित करण्यात आलेला आहे. मिलिंद वैद्य ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक यांचा पूर्वी वॉर्ड आपण जर पाहिला तर सर्वसाधारण होता, आता ओबीसी म्हणून आरक्षित करण्यात आलेला आहे. आशिष चेंबूरकर पुन्हा एकदा ठाकरेंचेच बडे नेते पूर्वी वॉर्ड सर्वसाधारण होता, सर्वसाधारण महिला आता नव्याने आरक्षित झालेला आहे. यशवंत जाधव शिंदेच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक यांचा पूर्वी वॉर्ड सर्वसाधारण होता, आता नव्याने सर्वसाधारण महिला म्हणून आरक्षित झालेला आहे. रईस शेख यांचा पूर्वी वॉर्ड ओबीसी होता, आता सर्वसाधारण म्हणून आरक्षित झालेला पाहायला मिळतोय. अतुल शहा भाजपचे माजी नगरसेवक यांचा पूर्वी वॉर्ड सर्वसाधारण होता, आता सर्वसाधारण महिला म्हणून आरक्षित झालेला आहे. मकरंद नार्वेकर, राहुल नार्वेकर यांचे बंधू यांचा पूर्वी वॉर्ड सर्वसामान्य होता, आता सर्वसाधारण महिला म्हणून जो आहे तो आरक्षित झालेला पाहायला मिळतो. एकंदरीत आपण जर पाहिलं तर या एकूण तेरा माजी नगरसेवकांना या नव्याने जाहीर झालेल्या आरक्षणाचा जो आहे तो फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर हा फटका या तेरा नगरसेवकांना बसलेला आहे आणि याचमुळे आता यांना काहीतरी दुसरा पर्याय जो आहे तो शोधण्याशिवाय काही दुसरा काही चान्स नाहीये. कारण की आपण जर पाहिलं यांच्या जागेवरती यांच्याच ठिकाणी कुठला तरी नवा उमेदवार, ज्या ठिकाणी महिलांचं आरक्षण आहे त्या ठिकाणी महिला उमेदवार द्यावा लागणार आहेत पक्षाला. त्याचबरोबर ज्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण लागू झालंय त्या ठिकाणी ओबीसी उमेदवार जो आहे तो पक्षाला द्यावा लागणार आहे. त्याचमुळे हे जे उमेदवार आहेत ते आता काय करणार असा प्रश्न उपस्थित होतो. त्याचमध्ये यांच्यासमोर आता अनेक आव्हानं जी ती समोर आहेत, त्यामध्ये आपण जर पाहिलं पक्षासोबत बार्गेनिंग करून कोणता तरी नवा वॉर्ड मिळतोय का जो त्या ठिकाणी ओपन असेल आणि त्या ठिकाणी त्यांना लढवायची संधी मिळते, अशा ठिकाणी त्यांना बार्गेनिंग करावी लागणार आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर ही बार्गेनिंग अतिशय सोपी नसणार आहे. त्याचं कारण म्हणजे या निवडणुका लागू होण्याआधीच किंवा या निवडणुकीचे वारे वाहण्याआधीच प्रत्येक उमेदवार आपल्या प्रभागामध्ये काम सुरू करतो. प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक उमेदवाराला आपण आपल्या विभागातून लढावं अशी इच्छा असते आणि त्याचमध्ये दुसऱ्या उमेदवाराचं त्या ठिकाणी तिकीट कापून या उमेदवारांना दिलं जात आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर एकूण तेरा दिग्गज मुंबईचे जे माजी नगरसेवक होते त्यांना या नव्याने जाहीर झालेल्या आरक्षणाचा फटका जो आहे तो बसलेला आहे. त्यांना एकंदरीत त्यांच्यासमोर पर्याय आहे की त्यांच्या जागी कोणतरी नवा उमेदवार द्यावा किंवा त्यांना नवीन प्रभाग जो आहे तो घ्यावा लागणार आहे. नवीन प्रभागासाठी पक्ष मान्यता देईल का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर अशाच पद्धतीने आणखीन काही दिग्गज उमेदवार होते, दिग्गज माजी नगरसेवक होते, त्यांचं नाव देखील आपण घेऊ इच्छितो. राखी जाधव, राष्ट्रवादी congress शरद पवार पक्षाचा माजी नगरसेविका, त्या त्या या संपूर्ण आरक्षणाच्या फटक्यापासून वाचल्या. गीता गवळी होत्या, त्या देखील या संपूर्ण आरक्षणाच्या फटक्यापासून वाचल्या. त्याचबरोबर माजी महापौर किशोरी पेडणेकर तसेच श्रद्धा जाधव ह्या देखील या आरक्षणाच्या फटक्यापासून वाचलेल्या पाहायला मिळतात. माजी उपमहापौर हेमांगी वरळीकर या देखील या आरक्षणाच्या फटक्यापासून वाचलेल्या पाहायला मिळतात. तसेच भाजपचे माजी गटनेते प्रभाकर शिंदे हे देखील या संपूर्ण आरक्षणाच्या फटक्यापासून वाचलेले पाहायला मिळत आहेत. त्याचमध्ये आपण जर पाहिलं की या संपूर्ण पक्षांमध्ये जाहीर झालेलं म्हणजे आतापर्यंत या प्रभागांमध्ये जे जाहीर झालेलं आरक्षण आहे त्यानुसार आता पुढे पक्षाकडे किती वेळ आहे आणि नवा उमेदवार त्या ठिकाणी पक्ष जो आहे तो जाहीर करेल का, की जे काही मागे उमेदवार होते म्हणजे आता हे मागच्या वेळी जे काही नगरसेवक होते तेच नव्याने उमेदवार म्हणून कुठेतरी वेगळ्याच प्रभागामध्ये जात आहेत का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचमध्ये आपण जर पाहिलं तर या संबंधित आम्ही प्रश्न जेव्हा ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांना विचारला तेव्हा त्या या संदर्भात काय म्हणाल्या हे पहा.
मुळामध्ये कायम असं येतं की मी याच्या माध्यमातून, तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या संपूर्ण लोकल बॉडी ज्या असतात सगळ्या, त्या लोकल बॉडीमध्ये महिलांना प्राधान्य मिळावं म्हणून लोकनेते आणि ज्येष्ठ जे सन्माननीय शरदचंद्रजी पवार यांनी तो कायदा पन्नास टक्के करून आणला. तेहतीस टक्के होता तो झाला. त्याच्यामुळे महिला सगळ्याच आभार मानतात साहेबांचे की पन्नास टक्के झाल्यामुळे आम्ही आहोत. आता लॉटरी होती, ती ज्या लॉटरीमध्ये अनेकांचं म्हणजे काही महिला झाल्या पण मग ओबीसी झाल्या, मग म्हणजे दिग्गज आमच्या काही महिला त्याच्यामुळे हे झाल्या, महिला झाला पण तो ओबीसी झाला. आता आमचा मी आहे तो एकशे नव्याण्णव महिला ओपन झाला की ज्याच्यामध्ये मी ऑलरेडी आहे, त्यामुळे मला मिळावी ह्याला असं वाटणं स्वाभाविक आहे, त्याच्याकडे एवढं काही नाही. आणि उद्धवजी ह्याच्यात अगदी माहीर आहेत सगळ्यांना समजवण्यामध्ये आणि ते करतील.
नाही किशोरी ताई, प्रश्न असा होता तो एकंदरीत म्हणजे जे दिग्गज आहेत, जे शर्यतीत होते महापौर पदाच्या, मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असतील किंवा इतर, अं, जसे तुमच्या विशाखा राऊत होत्या किंवा स्नेहल आंबेकर, ह्या माजी महापौरांना विशेषतः जोरदार फटका बसला या अं, प्रभाग आरक्षणामुळे.
नाही, आता कसं आहे, लॉटरीला तर आपण हे नाही करू शकत आहे, ती सगळ्यांच्या समोर काढली गेली आणि ती कशी म्हणजे अगदीच एकाने पण पारदर्शकपणे असे डोळे मिचकवून पण हे नाही, इतकं झालं असेल.
पारदर्शकपणे.
आता तो पन्नास टक्के दिल्यामुळे जास्त महिला राहणं स्वाभाविक आहे आणि आहे कितीतरी लोकांना बसलेत. आम्हालाही वाईट वाटतंय की आमच्या पक्षातल्या आमचे आशिष चेंबूरकर जे आहेत, अर्थात उद्धवजी काय विचार करतील कुठे काय, कारण जिथे ओपन पुरुष आहे म्हणजे पुरुष लढूच शकतो, तर तिथे महिला ओपनमध्ये कोणी येऊ नाही शकत, महिलाच येऊ शकतात तिथे. तर पक्ष सगळ्यांच्या म्हणजे ज्यांचे ज्यांचे झाले, रविराज आहेत, बरेच जण आहेत, तर त्यांच्या बाबतीत पक्ष त्यांचे त्यांचे विचार करतात.